अक्कलकोट तालुक्यातील आळगे या छोट्याशा खेड्यातून उंच भरारी घेणारे सुनील टाकळे यांनी एम पी एस सी परीक्षेत घवघवीत यश मिळवत उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली.
अक्कलकोट तालुक्यातील आळगे येथील प्राथमिक मराठी शाळेत शिक्षण घेतलेले सुनील टाकळे यांनी आपल्या गरीब परिस्थितीवर मात करत सन दोन हजार बावीसमध्ये पार पडलेल्या एम पी एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादित करत उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली आहे. सुनील टाकळे हे मूळचे अक्कलकोट तालुक्यातील आळगे येथील रहिवासी असून त्यांनी आपलं शिक्षण आळगे येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत घेतलं. नंतर आपलं महाविद्यालयीन शिक्षण वालचंद कॉलेज सोलापूर इथं घेतलं. त्यानंतर पुढील शिक्षण पुण्यातील मॉडर्न कॉलेजमध्ये घेतलं. सुनील टाकळे यांची जेमतेम दोन एकर शेती आहे. खेडेगावातील समाजदशा पाहून देशाच्या विकासामध्ये हातभार लावण्याच्या उद्देशानं बी एस सी नंतर एम पी एस सी करण्याचा निर्णय सुनील टाकळे यांनी घेतला. सन दोन हजार अठरापासून ते दोन हजार तेवीसपर्यंत एम पी एस सीचा निरंतर अभ्यास करून दोन हजार एकवीसमध्ये त्यांना शून्य पूर्णांक पंच्याहत्तर मार्क एस टी आयच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये कमी पडले. नंतर दोन हजार बावीसच्या एम पी एस सीच्या परीक्षेत यश संपादित करत आठव्या रँकमध्ये डेप्युटी कलेक्टर होण्याचा मान त्यांनी मिळवला. दरम्यान ही बातमी समजताच त्यांच्या कुटुंबियांनी एकच जल्लोष केला. नूतन उपजिल्हाधिकारी सुनील टाकळे यांनी आपल्या आई-वडिलांना फोन करून अव्वा आप्पा अशा भावना व्यक्त केल्या. दरम्यान गावकऱ्यांनीही सुनील टाकळे यांच्या यशाबद्दल समाधान व्यक्त करताना आपल्या गावाला एक बहुमोल यश मिळाल्याचं स्पष्ट केलं.
ಹಲೋ ಅಪ್ಪ,
ಹಲೋ ಮೇಜರ್ ರೇ.
ಉಪ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಆಗಿನಿ, ರಾಜ್ಯ ದಾಟ ಬಂದಿನಿ.
ಉಪಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ.
ನಂಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಬಿ ಕುಂಡ್ರಲಾಗ್ಯದ, ಅವನ್ ಕೈ ಕೊಡು ಫೋನ್.
ಬರ್ತಾರೆ ರವಿವಾರ ದಿನ. ಇಂಥ ಗಡ್ಬಡ್ದಾಗಿದ್ರೆ ಹಾಸ್ತೀರಿ ನಿಮಗೆ.
ಅವೇ ಮಾಡಿ ತೋರ್ಸಿದ್ನ.
ಜರ ಪ್ಲಾನ್ ಕರಾವು.
ಅವೇ ಪೈಲಾ ಪೇಜ್ ಮ್ಯಾಗ ಬಂದಿನಿ ಯಾವಾಗೆಲ್ಲ.
आळगी गावचे सुपुत्र, माझे अत्यंत जिवलग मित्र, कायम सोबतीला असणारा माझा सखा म्हणो किंवा तो अत्यंत हुशार विद्यार्थी आपल्या गावचा, आळगी गावचा अक्कलकोट तालुक्यातील सुनील टाकळे हा एम पी एस सी परीक्षेत महाराष्ट्रात आठवा क्रमांकाने पास होऊन आज उपजिल्हाधिकारी म्हणून एक घवघवीत.
उत्तीर्ण होऊन.